शिर्डी मतदारसंघाची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली आहे. महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडेंच्या प्रचारासाठी राज्यातील दिग्गज नेते, सिने अभिनेत्यांपासून अकोले तालुक्यातील माजी मंत्री, आजी माजी आमदार आणि तालुक्यातील अनेक दिग्गजांनी कंबर कसली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चार मेला आमदार डॉक्टर किरण लहामटेंनी राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन मोठे शक्ती प्रदर्शन करून आपली ताकद दाखवून दिली होती. आमदार लहामटेंच्या या मेळाव्याला रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं.
आणि मध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं की जे दलाल आहेत, जे लोकांना लुटताय, त्या लोकांना तुम्ही घेऊन जर पुढं जाणार असाल तर आम्हाला बरोबर राहणं शक्य नाही. आणि प्रचंड गर्दी होती. मला वाटलं नव्हतं, मी म्हटलं का म्हणजे दोन अडीच हजार लोक येतील, परंतु त्याच्यापेक्षा खूप सारी गर्दी जमली इथं. ह्या याची तीन साडेतीन हजाराची इथली कॅपॅसिटी आणि बाहेर पण लोक म्हणजे पाच सहा हजार लोक येणं म्हणजे माझ्या दृष्टीने ही खूप मोठी बाब आहे.
वैभवराव माझ्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, मोठी ताकद पुन्हा एकदा आज बघायला मिळाली.
अ, हा प्रश्न ताकदीचा नाही आहे, हा प्रश्न आहे देशातील सत्ता कोणाकडे द्यायचा आहे.
आजचा जो काय मेळावा झाला या फक्त भाजपचा होता की अजून कोणत्या गटाचा वगैरे तुमच्यात समाविष्ट होते?
आज या ठिकाणी फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाच्या बूथ लेवलपासून तर तालुका प्रमुखपर्यंत हे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. आज भारतीय जनता पक्षाचा हा कार्यकर्ता मेळावा होता या ठिकाणी.
आमदार डॉक्टर किरण लहामटेंच्या मेळाव्यानंतर माजी आमदार वैभवराव पिचडांनीही कार्यकर्त्यांचा मेळावा घेत मोठे शक्ती प्रदर्शन करून आपली ताकद दाखवत दोन्ही आजी माजी आमदारांच्या मेळाव्याला रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळाली. खासदार सदाशिव लोखंडेंना पुन्हा निवडून आणण्यासाठी आजी माजी आमदारांनी मोठा चंग बांधलाय. मात्र शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडेंच्या रथाचा सारथी असणारे बाजीराव दराडे यांची ताकद कमी पडते का अशी चर्चा सुरू आहे. लोखंडेंच्या प्रचारार्थ आलेल्या सिने अभिनेता गोविंदाचा करिश्मा अकोल्यात फेल ठरल्याचं पाहायला मिळालं. महायुतीतील राष्ट्रवादीचे आमदार लहामटेंसह त्यांचे कार्यकर्ते बाजीराव दराड्यांवर नाराज आहे, परंतु लग्न आमच्या घरात आहे, पाहुणे सांभाळणे आमची जबाबदारी आहे, त्यामुळे आमच्या नेत्यांनी कमीपणाची भूमिका घेतली आहे असं शिवसेना शिंदे गटाचे अकोले तालुका अध्यक्ष संजय वाकचौरे यांनी थेट सांगितलं आहे.
लोकसभेची उमेदवारी आम्हाला मिळाली, पक्षाची ताकद नसती तर उमेदवारी मिळालीच नसती. त्याच्याकरता आम्ही स्वतंत्र शक्ती प्रदर्शन करणं वगैरे या गोष्टी आणि प्लस निवडणूक आयोगानं घालून दिलेल्या खर्चाच्या निर्बंधाचा विचार करता मित्रपक्षांना सामावून घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या ही निवडणूक पार पाडणे हे आमचं ध्येय आहे. आम्हाला आम्ही याच्यापेक्षा मोठे, आम्ही त्याच्यापेक्षा मोठे हा भाग न घेता लग्न आमच्या घरी आहे, त्याच्यामुळं आता पाहुणे सांभाळणे ही आमची प्रामुख्यानं जबाबदारी आहे. त्याच्याकरता आम्हाला कोणी छोटं बनलं तरी चालेल, आमचा त्याच्यात कमीपणा नाही. आमच्या पक्षाच्या नेत्यांनी कमीपणाची भूमिका घेतलीच पाहिजे आणि ती त्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळं असा काही वाद, असा काही कोणाच्यामुळं काही होते असं मला तालुका प्रमुख म्हणून काम करीत असताना, ही सगळी जबाबदारी पार पाडत असताना मला जाणवलं नाही.
बाजीराव दराडेंनी कमीपणाची भूमिका घेतली असं म्हणायचं आता?
सगळ्या आमच्या पूर्ण पक्षानंच समजदारीची आणि कमीपणाची भूमिका घेऊन ही निवडणूक पार पाडण्याचं आमचं ध्येय धोरण आहे.
प्रचाराचे काही तास शिल्लक असून शिवसेना शिंदे गटाचे नेते बाजीराव दराडे आणि शिवसेना शिंदे गट अकोले मतदारसंघात शक्ती प्रदर्शन करून आपली ताकद दाखवून देणार का, हा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.